हा काढतो काढतो. हा काढा काढा. हा काढ. हा घे घे. हा दाखव पैसे, दाखव पैसे, ते हातात दाखव पैसे, दाखव ते हातात पैसे, पैसे दाखव. हा घे घे, दाखव दाखव. हा हा घेतले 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 पैसे घेतले. हा हा घ्या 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 घे घे. ए. हा घे घे घे. हा घे पैसे, घे. घ्या घ्या घ्या. हा ठोका ठोका ठोका. घ्या घ्या घ्या. घ्या, त्याला घ्या. हा, तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? दोन मिनिटं. तुम्ही सांगितल्याशिवाय तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? हा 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 बरोबर आहे. बघा समोर पैसे आहेत पो- हा ज्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे इथे पैसे घेतात. हा हा त्याच्यात त्याला दाखवलं. हा घे त्याला. हा कशा काय गाड्या थांबवता? हायवेला गाड्या घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा अधिकार तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
पैसे कुणाचे?
तुम्ही ऐकताय का?
पास करत होतो.
लायकीच नाही साहेब पैसे.